जिल्हा रुग्णालय आपल्याला मंजूर झालेलं आहे. काय सांगाल त्याबाबतीत?
याच्यामध्ये आज सकाळी माननीय मुख्यमंत्री महोदय महाराष्ट्र, त्याचबरोबर एशियन डेव्हलपमेंट बँकेचे विविध पदाधिकारी, राज्याचे मुख्य सचिव, त्याचबरोबर CEO मित्रा माननीय प्रवीण परदेशी साहेब आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री तानाजीराव सावंत साहेब हे ऑनलाईन पद्धतीने उपस्थित होते आणि इतर सर्व जे मुंबईमधले जे अधिकारी होते ते फिजिकली उपस्थित होते. तर या बैठकीमध्ये एशियन डेव्हलपमेंट बँकेकडून जवळजवळ मला वाटतं एक 7 वेगवेगळ्या प्रकल्पासाठी साधारणतः एक 4000 कोटींचा जो निधी आहे तो आपल्याला कर्ज स्वरूपात राज्य शासनाला उपलब्ध झालेला आहे. त्यापैकी जो 350 कोटी रुपयाचा निधी जो आहे तो आपल्या धाराशिव जिल्ह्यामधील जे आता सध्या नवीन प्रस्तावित असलेलं 500 खाटांचं सिव्हिल हॉस्पिटल आहे. कारण सध्या आपलं जे प्रेझेंट हॉस्पिटल जे आहे ते आपल्या मेडिकल कॉलेजला हस्तांतरित झालेलं आहे. त्यामुळं 500 खाटांच्या त्यासाठी जो 350 कोटीचा जो निधी आहे तो आपल्याला एशियन डेव्हलपमेंट बँकेच्या मार्फत करण्यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी सहमती दर्शवली आहे आणि ती याच्यासाठी लागणारी जी जागा आहे तीसुद्धा आमच्याकडे उपलब्ध आहे असं आम्ही जिल्हा प्रशासनामार्फत कळवलेलं आहे. आणि लवकरच याची निविदा प्रक्रिया करून काम सुरू करण्याचे निर्देश माननीय पालकमंत्री आणि माननीय मुख्यमंत्री यांनी दिले आहेत.